नमस्कार मित्रांनो, आपल्या शरीरात सगळ्यात महत्त्वाचा घटक म्हणजे ते म्हणजे शरीरामध्ये असणारं रक्त. ह्याचं जर प्रमाण कमी झालं तर आपल्या शरीरावरती सगळ्याच जे अवयव आहेत त्याच्यावर त्याचा परिणाम होतो आणि त्याच्यामुळे नाही का तुम्ही रोगाला बळी पडू शकतात. मग ते वाढविण्यासाठी काय करताय, तर जे निसर्गाने दिलेलं जे आपल्याला जे खाण्यासाठी जे दिलेलं आहे तर त्याचं प्रचंड प्रमाणात सेवन करायला पाहिजे. ऋतूनुसार आता हिरव्या पालेभाज्या, जसं जसं ऋतू आहे तसं तसं त्याचं जर प्रमाण असेल आणि त्याला न पैसे देता कमी पैशात भेटणाऱ्या ज्या वस्तू आहेत त्या म्हणजे पालक, मेथी, शेपू, भेंडी, वांगे हे कमी पैशात भेटणार आहेत, पण ते जास्त प्रमाणात असेल तर ते तुमच्या नाही का रक्तशुद्धी करण्यासाठी आणि वाढविण्याचं काम करतात. त्याच्यामध्ये फळं सुद्धा तसंच आहे. ऋतूनुसार नाही का दर महिना दीड महिन्याला ऋतू बदलला की फळं सुद्धा बदलतात. जसं की आंबे, मोसंबी, संत्रा, केळी, अजून जांभळ, असे बरेच लिंब, हे बरेच जे पदार्थ आहेत ते नाही का ऋतू बदलला की ते बदल आणि मग त्या ऋतूनुसार नाही का तुम्ही जर जास्त प्रमाणात जर खाल्ले तर तुमचं रक्त नाही का एक तर शुद्ध आणि प्रचंड प्रमाणात वाढतं. पण तुम्ही जर त्याला जर विशेष महत्त्व दिलं, आता आंब्याचा सीझन सोडून जर तुम्ही विदाऊट आंब्या सीझन मध्ये मग 500-600 रुपये किलोने आंबे खाल्ले तर त्याचा काय फायदा होत नाही असं नाही, पण उगा पैशाची नासाडी होती हे मात्र निश्चित आहे. त्याच्यासाठी नाही का रक्तशुद्धीकरण आणि वाढण्यासाठी तर असे फळभाज्या, हिरव्या भाजीपाला हे प्रचंड प्रमाणात खायला पाहिजे. याच्यामुळे नाही का तुमच्या शरीराला बऱ्याचशा गोष्टीचा फायदा होऊन जातो. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.